नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते भागवण्यासाठी जिल्हानिहाय अनुदान वितरण GR निर्गमित, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जिल्हानिहाय अनुदान वितरणासंदर्भात हा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते भागवण्यासाठी जिल्हानिहाय अनुदान वितरण GR निर्गमित, दिनांक 5/12/2025. बघा, District wise grant distribution to pay salaries allowances of officers employees. अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते भागवण्यासाठी जिल्हानिहाय अनुदान वितरण करण्यात आले आहे. या संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 5/12/2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनमधील अधिकारी किंवा कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक प्रतिमाह वेतनाकरिता सरासरी खर्च व त्यांच्याकडील शिल्लक निधी हे विचारात घेऊन सन 2025-26 करिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणांमधील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्यासाठी 3 कोटी 85 लाख रुपये इतका निधी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बघा, तुमच्या समोर GR आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते भागवण्याकरिता सन 2025-26 करिता अनुदान वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन, ग्रामविकास विभाग, दिनांक 5 डिसेंबर 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 31/3/2022च्या बैठकीमध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन योजना बंद करण्याऐवजी राज्य शासनाकडून 100% राज्य योजना म्हणून पुढील 5 वर्ष म्हणजेच दिनांक 1/4/2022 ते 31/3/2027 पर्यंत पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्याबाबत निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. वित्तीय वर्ष 2025-26, 2025-26 करिता मागणी क्रमांक L3 जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन लेखाशीर्ष 100% राज्य हिस्सा अंतर्गत 27 कोटी 50 लाख इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे.
शासन निर्णय क्रमांक दिनांक 2 जून 2025च्या निर्णयाद्वारे या ठिकाणी पाहू शकता 660,000,000 ही योजना दिनांक 7 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयान्वये या ठिकाणी 38,500,000,000 म्हणजे दिनांक 10 ऑक्टोबर 2025चा या शासन निर्णयाद्वारे रुपये 4,95,000,000 इतका निधी आर्थिक वर्ष 2025-26 मधील अर्थसंकल्पीय तरतुदीतून जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनामधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून वितरित या ठिकाणी करण्यात आला आहे. बघा, शासन निर्णय पाहू शकता. सन 2025-26, सन 2025-26 करिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे BDS हे निधी उपलब्ध करून देण्याची बाब विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनामधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक प्रतिमाह वेतनासाठी सरासरी खर्च व त्यांच्याकडील शिल्लक निधी विचारात घेऊन सन 2025-26 करिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता 3 कोटी 85 लाख इतका निधी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे BDS खालील विवरण पत्रानुसार वितरित करण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी अधिकारी किंवा कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते मागवण्यासाठी हा जिल्हानिहाय अनुदान वितरणासंदर्भात महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.